सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नऊ देवींचे नवरात्रीतले नवरूप, त्यांचे असणारे नवरात्रीतले नवरंग, नवरात्रीत नऊ नैवेद्य कोणते दाखवावे, नऊ माळा कोणत्या अर्पण कराव्या, त्या देवीच्या रूपांचे महत्त्व काय, याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीत आपण नवदुर्गेच्या नऊ रूपांचे पूजन करत असतो आणि त्याचेच महत्त्व काय आहे ते आपल्या दुर्गा सप्तशती पाठात नवरात्रीतील नवदुर्गेचे रूप कसे प्रकट झाले, त्यांचे महत्त्व काय, त्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तीच आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नवरात्रीत दुर्गेचे पहिले रूप म्हणजे शैलपुत्री. माता शैलपुत्री ही हिमालयाची कन्या असल्यामुळे तिला शैलपुत्री हे नाव पडलं. आणि आजच्याच दिवशी म्हणजे पहिल्या दिवसाचा रंग आहे पांढरा आणि या दिवशी शे माता शैलपुत्रीला नैवेद्य दाखवला जातो, म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य शैलपुत्री मातेला पहिल्या दिवशी दाखवला जातो. आणि असं मान्यता आहे की जर या मातेला शुद्ध गाईचं तूप नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास आपल्या आजारांपासून मुक्तता मिळते. पांढरा रंग हा शांततेचा आणि पावित्र्याचा प्रतीक आहे. दिवशी शैलपुत्री मातेचा मंत्र आहे ओम शिवाय नमः. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विड्यांच्या माळ देवीला अर्पण घटाला अर्पण केली जाते. परंतु आपल्याकडे जसा कुलाचार कुलधर्म असेल त्याप्रमाणे आपण घटाला माळ अर्पण करावी. आमच्याकडे तर नऊ दिवस खुरासणीच्या म्हणजेच शेवंतीच्या किंवा खुरासणीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक दिवशी वेगवेगळी माळ अर्पण केली जाते. तिथे आपला जसा कुलाचार आहे त्याप्रमाणे आपण घटाला माळ अर्पण करावी. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दुर्गा देवीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाचे पूजन केले जाते. ही देवता तपस्या आणि शिक्षणाचे प्रतीक आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग हा उत्साहाचा प्रतीक आहे. याच दिवशी माता ब्रह्मचारिणीला साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो. साख साखरेचा नैवेद्य अर्पण केल्याने व्यक्ती दीर्घायुष्य होतो किंवा आयुष्य वाढते अशी मान्यता आहे. आणि दुसऱ्या दिवशी घटाला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. आणि ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र आहे रीम श्रीम अंबिकेय नमः. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवस तिसरा या दिवशी दुर्गेच्या चंद्रघंटा या स्वरूपातील देवीचे पूजन केले जाते. या देवीने माथ्यावर अर्धचंद्र धारण कर केला असल्या कारणाने तिला चंद्रघंटा असं नाव पडलेलं आहे आणि ही देवता संघर्षाचं प्रतीक आहे.
या दिवशीचा रंग आहे निळा. निळा रंग हा समृद्धी, शांतता आणि दैवी ऊर्जाचं प्रतीक आहे. या दिवशी माता चंद्रघंटेला दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ म्हणजेच खीर वगैरे अर्पण केलं जातं. या दिवशी दूध किंवा खीर अर्पण केल्याने, कुष्मांडा मातेचे पूजन केल्याने व्यक्ती हा दुःखापासून मुक्त होत असतो. याच दिवशी तिसऱ्या दिवशी म्हणजे घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. चंद्रघंटा मातेचा मंत्र आहे ऐं श्रीं शकेय नमः. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी माता कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. कुष्मांडा देवी ही ब्रह्मांड निर्माण करणारी देवी म्हणून ओळखली जाते. आजच्या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा आनंद आणि आशावादाचा प्रतीक आहे. या दिवशी देवीला, कुष्मांडा देवीला मालपोह्याचा नैवेद्य किंवा खव्याचा नैवेद्य दाखवला जातो. असं मान्यता आहे की मालपोह्याचा नैवेद्य दाखवल्याने बुद्धीचा आपला विकास होत असतो. चौथ्या दिवशी घटाला केशरी फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. कुष्मांडा देवीचा मंत्र आहे ऐं ह्रीं देव्य नमः. नवरात्रीचा दिवस पाचवा म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच पाचव्या दिवशी स्कंद मातेचे पूजन केले जाते. स्कंद माता ही कार्तिकेयची माता म्हणून ओळखली जाते. स्कंद माता ही मातृत्वाचं प्रतीक आहे. या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा वाढ, सुसंवाद व निसर्गाचं प्रतीक आहे. तसेच याच दिवशी स्कंद मातेला केळीचं नैवेद्य अर्पण केलं जातं. अशी मान्यता आहे की स्कंद मातेला विधिवत पूजन करून केळं अर्पण केल्यानंतर माणसाचं शरीर हे निरोगी होतं. पाचव्या दिवशीची माळ आहे बेलपत्राची माळ किंवा तुम्ही कुंकवाची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीचा दिवस सहावा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी कात्यायनी स्वरूपात देवीचे पूजन केले जाते. कात्यायनी ऋषींची कन्या म्हणून या देवीला कात्यायनी असं नाव पडलेलं आहे. देवता साहस आणि शक्तीचं प्रतीक आहे. या दिवशीचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा समतोल आणि संतुलनाचं प्रतीक आहे. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीचे पूजन कर केले जात असून कात्यायनी देवीला सहाव्या दिवशी मध हे नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. तसेच सहाव्या दिवसाला घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. कात्यायनी देवीचा मंत्र आहे क्लीं श्रीं त्रिनेत्रय नमः. नवरात्रीचा दिवस सातवा म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दुर्गा देवीच्या कालरात्री या स्वरूपाचं सातव्या स्वरूपाचं पूजन केलं जातं. देवीचं हे सर्वात रुद्र रूप आहे. ही देवता दुष्टांचा संहार करण्यासाठी जन्म घेते. दुर्जनावर विजय मिळवायला म्हणजे सत्याचा विजयाचं हे ही देवता प्रतीक आहे. सातव्या दिवसाचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा दैवी ऊर्जाचा प्रतीक आहे.
आजच्या दिवशी काळरात्री देवतेला गुळाचा नैवेद्य किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्या दिवशी कालरात्री देवतेचे विधिवत पूजन केल्याने व्यक्तीचं सर्व अंधकार मिटून जीवन हे सुखमय होत असतं. सातव्या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. या दिवशी कालरात्री देवतेचा मंत्र आहे क्लीम ऐं श्रीम कालिकाय नमः. नवरात्रीचा दिवस आठवा म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मातेच्या महागौरी या स्वरूपाचे पूजन केले जाते. अत्यंत तेजस्वी आणि पवित्र असं दुर्गा देवीचं हे रूप आहे आणि गोऱ्या रंगामुळे तिला महागौरी असं नाव पडलेलं आहे. या दिवशी महागौरीला नारळ अर्पण केलं जातं. अशी मान्यता आहे की महागौरीचं या दिवशी पूजन करून तिला नारळ अर्पण करून जर आप आपल्याला संतती होत नसेल तर तिला संतती होण्यासाठी आपण साकडं घालू शकतो आणि तिला नारळ अर्पण करू शकतो. आणि हे नारळ आपण जवळपास असलेल्या मंदिरात पूजा झाल्यानंतर ठेवून द्यायची आणि आपली जी इच्छा आहे ती सांगायची. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग हा ताजेपणा, नवीन सुरुवात आणि सृजनतेचा प्रतीक आहे. आठव्या दिवशी घटाला कमळाच्या फुलांचा, जास्वंदीच्या फुलांची किंवा कण्हेराच्या फुलांची ही तुम्ही माळ अर्पण करू शकता. महागौरी मातेचा मंत्र आहे श्रीम क्लीम रीम वरदाय नमः. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवरात्रीचा दिवस आहे नववा. या दिवशी मातेच्या सिद्धदात्री या रूपाचे पूजन केले जाते. सिद्धदात्री म्हणजे सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी देवता म्हणजेच सिद्धदात्री. हे देवीचं सर्वात शेवटचं रूप आहे. नावाप्रमाणेच ही सिद्धदात्री देवा ज्या आपल्या सांसारिक जीवनातील कामना आहेत त्यासाठी आपण तिचे पूजन केले तर ही सिद्धदात्री देवता आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. मृत्यूच्या भीतीपासूनही आपल्याला मुक्त करत असते. नवव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा करुणा, आपुलकी आणि प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी माता सिद्धदात्रीला पांढरे तिल नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. नवव्या दिवशी देवीला कुंकुम अर्चनाची माळ अर्पण केली जाते. सिद्धिदात्री देवीचा मंत्र आहे रीम क्लीम ऐं सिद्धेय नमः. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीतील नवदुर्गेचे नऊ रूपांची, त्यांच्या असणाऱ्या नऊ रंगांची, त्यांना कोणते नऊ नैवेद्य अर्पण करावे, तसेच नऊ माळा कोणत्या अर्पण कराव्या आणि त्या नऊ देवरूपांचे नऊ मंत्र कोणते, हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशा माहितीपूर्णच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.